द्राक्ष होते का?
हां, द्राक्षाची बाग होती पहिली इथं.
बरं.
तर द्राक्षामध्ये आपल्याला 12 टन उत्पन्न निघून सुद्धा 2 एकरामध्ये आपलं एक 2 लाखाच्यावर प्रॉफिट राहिलं नाही.
2 एकर. बरं. 12 टन निघून सुद्धा?
12 टन उत्पन्न निघून सुद्धा.
बरं.
पण चवळीच्या वाणामध्ये आपल्याला बबली वाण आपण लावला केंद्र साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यातून आपल्याला 2 महिन्यामध्ये 27 टनाच्या आसपास माल, 27-28 टन माल मार्केटला गेला.
बरं बरं बरं. बरं.
आणि अजून एक 20-25 टन माल निघ, 20 टन तर कमीत कमी माल निघणं अपेक्षित आहे.
बरं.
आणि आपल्याला ॲव्हरेज रेट म्हटलं तर 20 रुपयेपासनं 25 रुपयेपासनं एक 40 रुपयेपर्यंत आपल्याला मार्केट मिळालं.
हं. बरं.
आत्तापर्यंत 7 ते 7.5 लाख रुपये नेट प्रॉफिट आपल्या इथून राहिलेलं आहे खर्च वजा जाता.
हं. हं.
आणि सुरुवातीला किती 50,000 रुपये खर्च आला होता आपल्याला सगळं मल्चिंग पेपर वगैरे बाकीचं बियाण्याचा सगळा खर्च मिळून.
हां हां हां. सगळं उत्पन्न किती होईल तुम्हाला टोटल?
तर टोटल उत्पन्न एक 10-11 लाखाच्या आसपास व्हायला पाहिजे.
11 लाख. त्यातला खर्च किती होईल तुमचा?
नाही नाही, प्रॉफिट आपल्याला 10 लाख रुपये व्हायला पाहिजे.
प्रॉफिट झाला, नेट प्रॉफिट, खर्च वजा जाता किती दिवसामध्ये?
प्रॉफिट 10, नेट प्रॉफिट 10, खर्च वजा जाता. एक 4 ते 5 महिने.